Santosh Deshmukh यांच्या हत्या संदर्भातल्या इतर माहितीसाठी Santosh Deshmukh यांचे सख्खे भाऊ Beed पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. तेव्हा एक व्यक्ती स्टेशनमध्ये येतो आणि धनंजय देशमुख यांना विचारतो की तू इथे काय करायला, CIDचे अधिकारी कुठे आहेत, असं बोलून थेट ज्या कोठडीत वाल्मिक कराडला ठेवलंय त्या दिशेने जातो. थोड्या वेळानंतर तिथून परत येतो. नंतर देशमुख त्याला विचारतात की 6 तारखेला पवनचक्की वादाच्या ठिकाणी तुम्ही होतात का? तेव्हा तो व्यक्ती चिडतो आणि आरोपी मीच पकडले असं म्हणत मुख्य आरोपी सुदर्शन घुलेचा फोटो धनंजय देशमुख यांना दाखवतो. त्यानंतर तिथल्या महिला कर्मचारी या संदर्भात त्या व्यक्तीला विचारणा करतात आणि तिथे गोंधळ निर्माण व्हायला लागतो. त्यानंतर वरिष्ठ अधिकारी तिथे येतात, संबंधित व्यक्तीला बाजूच्या केबिनमध्ये बसवतात, महिला अधिकाऱ्याला शांत करतात आणि नंतर त्या व्यक्तीला सोडून दिलं जातं. आता ती व्यक्ती नेमकी कोण होती, ती डायरेक्ट वाल्मिक कराडला कशी भेटली, भेटण्याचे अधिकार त्या व्यक्तीकडे होते का, ती व्यक्ती धनंजय देशमुख यांच्यावर दमदाटी का करत होती, आपल्या फोनमध्ये असलेला सुदर्शन घुलेचा फोटो त्यांना का दाखवत होती आणि संदर्भात धनंजय देशमुख यांनी लिहिलेल्या पत्रात काय लिहिलेलं होतं, त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. न्यायालयानं कराडला 14 दिवसाची कोठडी सुनावल्यानंतर बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडला आणण्यात आलं आणि तिथल्या लॉकअपमध्ये ठेवलं गेलं. आता वाल्मिक कराडला या पोलीस स्टेशनमध्ये ठेवल्यानं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या पोलीस स्टेशनकडे लागले. पत्रकारही तिथे तळ ठोकून आहेत. दंगल विरोधी पथक तैनात केलेलं आहे. सोबतच बाहेर एक टेबल ठेवलेला असून त्या टेबलवर तिथल्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणी येत असेल तर त्याची डायरी मेंटेन केल्या जाते. कोण कधी आणि कशासाठी येतो हे लिखित स्वरूपात नोंद करून ठेवल्या जात आहे. अशामध्ये CIDची एक गाडी तिथे पोहोचते. अर्थात CIDची गाडी असल्यानं ती सरळ गाडी आत येते. त्यातून काही जण उतरतात आणि आत जातात. त्यांच्यामध्ये एक व्यक्ती आढळतो. आता तो स्वतःला अधिकारी सांगतोय असं बोललं जात आहे, पण तो अधिकारी नसून मस्साजोग गावच्या आजूबाजूलाच असलेल्या कोरेगावचा हा माजी सरपंच आहे. हा सरपंच मुळात पोलीस स्टेशनमध्ये कशासाठी गेला, विशेष म्हणजे CIDच्या गाडीतून तो तिथपर्यंत कसा पोहोचला, याबाबत पोलीस यंत्रणेवर शंका व्यक्त केली जाते. या संदर्भात धनंजय देशमुख यांनी काही प्रश्न उपस्थित करून त्यांनी बीडच्या अधीक्षकांना पत्र लिहिलंय. त्या पत्रामध्ये एकूण घटना काय घडली या संदर्भात सविस्तर तपशील दिलाय. ते पत्र जर आपण पाहिलं तर त्यामध्ये ते म्हणतात की मी धनंजय पंडितराव देशमुख असून माझे सख्खे बंधू संतोष पंडितराव देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर 2024ला अपहरण करून करण्यात आली. या हत्येसंदर्भात आज 24 दिवस उलटले असून या कामी पोलीस स्टेशन शहर Beed येथे गेलो असता खंडणी प्रकरणी आरोपी असलेले walmik karad यांना भेटण्यासाठी कोरेगाव माजी सरपंच बालाजी तांदळे हे आले आणि थेट पोलीस ठाण्यात गेले. मला विचारलं, तू इथे काय करायला, CID वाले कुठे आहेत आणि walmik karad यांना ठेवण्यात आलेल्या कोठडीकडे गेले. 2 मिनिटात परत आल्यावर मी म्हटलो, तुम्ही त्या 6 तारखेच्या दिवशी पवनचक्की वादाच्या ठिकाणी होतात, आम्हाला म्हटलं आरोपी मीच पकडले आणि माझ्या भावाची हत्या करणाऱ्या सुदर्शन घुले याचा फोटो दाखवला, वारेरावी केली आणि संतापजनक माझ्याशी वागला. आम्ही सदरील घटना पोलीस महिला कर्मचारी रेडेकर यांना सांगितली तर त्याने हुज्जत घातली व आपण CID सोबत आलोय असं त्याने सांगितलं. येथील दंगल पथकातील कर्मचारी यांना आपण CIDचा वाहन चालक असल्याचं म्हटलं. रेडेकर यांच्याशी हुज्जत घालणारे बालाजी तांदळे यांच्यावर कार्यवाही करण्याचा विषय काढताच त्या ठिकाणी असलेले API Darade यांनी आवाज कमी करून बोला असं उलट रेडेकर यांनाच बोललं व तांदळे यांना बाजूच्या रूममध्ये बसून नंतर सोडून दिलं. मेहरबान साहेब, माझी आपल्याकडे तक्रार आहे की ज्या ठिकाणी आरोपी आहेत अशा ठिकाणी असे लोक येतात कसे? खून करणारे मुख्य आरोपी अद्याप सापडले नाहीत आणि मला त्या घुले नामक आरोपीचा फोटो दाखवणं म्हणजे मला दहशतीखाली घेत होता अशी माझी तक्रार आहे. अशा लोकांच्या थेट कोठडीपर्यंत येण्याने माझ्या भावाच्या हत्येचा निकाल कधी लागणार? तपास कामाला प्रभावित करण्याचा हा प्रकार तर नसावा अशी शंका या ठिकाणी मला आलेली आहे. या संदर्भाने आपण बालाजी तांदळे याची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी मी करतोय. यावेळी API Darade यांनी तांदळे यांना पाठीशी का घातलं? दराडे आणि तांदळे यांचे संगनमत असून यातून तपास प्रभावित होत असेल तर? माझ्या भावाची हत्या झालेली आहे, यात कुणी हलगर्जी केली तर आरोपींना शासन होणार नाही, यासाठी बालाजी तांदळे व API Darade यांची चौकशी अपेक्षित असून यांना walmik karad यांच्यापासून दूर ठेवावं अशी मागणी करतोय. वरील घटना घडली तेव्हा माझ्या समवेत माझे साडू दादासाहेब बाबूराव खिंडकर तथा माझे सुरक्षा रक्षक पोलीस कर्मचारी नितीन जाधव हे होते. आता मुळातच यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की आरोपींना पकडण्यासाठी walmik karad कोठडीत आवश्यक होता, जेणेकरून याचा प्रभाव इतर आरोपींच्या पकडण्यावर होऊ नये म्हणून त्याला कोठडी देण्यात आली. म्हणजेच बाहेरचा व्यक्ती त्यांना भेटू शकत नाही, बाहेरची कोणतीही गोष्ट त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही किंवा त्यांच्याकडून बाहेर कोणती गोष्ट लीक होऊ शकत नाही. पण जर अशी कोणतीही व्यक्ती येऊन भेटत असेल तर त्यामध्ये त्यांच्याकडून बाहेरचे काही निरोप पाठवले जात आहेत का किंवा बाहेरून काही निरोप वाल्मिक कराडकडे पाठवले जात आहेत का, याबद्दलही शंका व्यक्त केली जाते. आता या तांदळे नावाच्या फेसबुकच्या अकाउंटशी धनंजय मुंडे यांच्या फॅन पेजवरील पोस्ट टॅग केलेला दिसतात, त्यामुळे एक शंकेचं वातावरण पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालंय. अत्यंत संवेदनशील विषय असताना आणि बीडच्या पोलीस स्टेशनला एक प्रकारे छावणीचं स्वरूप आलेलं असतानाही सदरील व्यक्ती आत जाते, या पाठीमागे काही ना काही शिस्त आहे अशी चर्चा आहे. आता खरोखरच walmik karad यांना राजकीय आश्रय दिला जातोय का, याचा परिणाम एकूण तपासावर होतोय का आणि मुळातच या सगळ्या पाठीमागे नेमकं कोण असणार, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.